मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या राज्याच्या विधानसभेने चीट फंड सुधारणा विधेयक 2023 मंजूर केले आहे? A Gujarat, B Maharashtra, C Bihar, D Jharkhand. उत्तर आहे बी महाराष्ट्र. दुसरा प्रश्न, ज्युनियर मेहमूद कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पर्याय पाहूया. ए साहित्य, बी राजकारण, सी अभिनय, डी क्रीडा. उत्तर आहे सी अभिनय. पुढचा प्रश्न, इबू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? पर्याय पाहूयात. A Thailand, B Singapore, C Indonesia, D Japan. उत्तर आहे सी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, नासाचे मार्स रोव्हर चालवणारे पहिले भारतीय कोण आहे? पर्याय पहा. A Preeti Narayan, B Soni Sarang, C Akshata Krishnamurthy, D Surabhi Kumari. उत्तर आहे सी अक्षता कृष्णमूर्ती. पुढचा प्रश्न, 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे? पर्याय पहा. A Asha Bhosle, B doctor Vijay Bhatkar, C doctor Satish Desai, D Sudha Murthy. उत्तर आहे बी डॉक्टर विजय भटकर. सांगा पाहू याचं उत्तर. एक म्हाताऱ्याला 12 पोरं, काही लहान काही मोठी, काही तापलेली काही थंड. कोड्याचं उत्तर देत आहे कमेंट बॉक्समध्ये. आपल्या विद्यार्थ्यांना मित्रांना पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करून पहा. चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करा.